नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन vlog मध्ये. कसे आहात? सो मी सासरी आलेली आहे. ऑब्व्हियसली तुम्ही व्लॉग्स पाहिले असतील, जर नाही पाहिले असतील तर पाहून घ्या. आणि जे नवीन आहेत त्यांच्यासाठी तर मी आलेली आहे सासरी. हा vlog दिवाळीचा आहे, दिवाळी पाडव्याच्या दिवशीचा आहे ॲक्च्युली. तर सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आज आम्ही बरेच काही बनवलं होतं, पण मला जास्त काही शूट करता आलं नाही. घाई गडबड घाई गडबड आणि माझ्यासाठी सगळं नवीन होतं. मी बऱ्याच दिवसानंतर गेले होते. सो मी ट्राय करत होते आणि मी फार कमी टाईमसाठी गेले होते. दु दुसऱ्या दिवशी म्हणजे आता भाऊबीज आहे नेक्स्ट डे, सो मी जाणार आहेत, माझे भाऊ येणार आहेत घ्यायला. सो सकाळी स्वयंपाक वगैरे केला. ह्या माझ्या सासूबाई आहेत आणि इवाची वेगळीच घाई गडबड घाई गडबड चालूच होती. न गावाकडे गेल्यानंतर कसं असतं की लहान मुलं असतात खेळायला, तसं इथे पण आहे सोसायटीमध्ये किंवा अंगण असतं, तर इवाचं कंटिन्यू चालू होतं, फटाके फोडायचे, हे करायचे ते करायचे. आणि मी मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष दिलं नव्हतं. म्हटलं चला एक दोन दिवस मलाही जरा आराम मिळेल. इवन मी मम्मीच्याही घरी गेले होते ना, तिथेसुद्धा मी तिच्याकडे अजिबात बघितलं नव्हतं. भरपूर कंटाळा येतो ना, नेहमी आपण त्यांना सांभाळतो आणि असं वाटतं की कधीतरी ते दूर जाऊन कुठेतरी खेळावे, जरा डोक्यालाही शांतता. त्यानंतर हा ही सायंकाळची क्लिप आहे. सायंकाळी आम्ही मस्तपैकी रेडी झालो. काल दिवाळीचंही रेडी झालो होतो, पण म्हटलं गुढी दिवाळी पाडवाचंही छान आपण मस्तपैकी रेडी होऊ. आणि ही क्लिप जस्ट घेत होते आणि मागे मला एक फटाके वगैरे दिसले, खूप छान वाटलं. तर असे दिवा दिवे वगैरे आम्ही सगळ्या घरांनी लावून घेतले होते. हे आमचं जुनं घर आहे आणि हे नवीन घर आहे. मी कालच्या vlog मध्ये तुम्हाला सांगितलं की आमचं नवीन घर बांधण्यात आलेलं आहे. आणि इवा मॅडमची इथे एक्साइटमेंट लेवल बघू शकता फटाक्याची. आणि इथे मी यांना ओवाळत होते दिवाळी पाडव्याचं. गिफ्ट तर काय मला मिळालं नाही, पण जो ड्रेस मी घातलेला आहे तो ड्रेस त्यांनीच घेऊन दिलेला आहे. म्हटलं आता जाऊ दे, दुसरं काय गिफ्ट मागू, जे त्यांचं आहे ते माझंच आहे. सो मी काय त्यांना मागितलं नाही, मस्तपैकी त्यांना ओवाळून घेतलं. आज मला ॲक्च्युली रेडी व्हायची इच्छा नव्हती, कारण काल दिवाळीचं मी मस्तपैकी रेडी झाले होते. आणि आज असंही झालं, मला साडी घालायची होती, बट मी साडी घेऊन आले नव्हते. मी दोन्ही दिवाळीला आणि दिवाळी पाडव्याला ड्रेसेसच घातले आणि इवन भाऊबीजलासुद्धा मी ड्रेस घातला. I don't know मी कसं काय डिसाईड केलं की फक्त ड्रेसेस घालायचे. ॲक्च्युली साडी वगैरे छान दिसते, बट माझं असं होतं की ऑलरेडी मी खूप आजारी वगैरे होते आणि साडी घालायची इच्छाच नव्हती आणि तेवढं घेऊन जायची इच्छा नव्हती. त्यामुळे मी डिसाईड केलं की नाही, आता यावेळेस सूटच घेऊन जाऊया. सो मी दोन तीन सूट घेऊन गेले होते जे नवीन होते. सो तेच एक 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 मी घालत होते. साडीवर वगैरे लुक केला नाही. मागच्या वर्षी मी साडीचा लुक केला होता, यावर्षी साडी घेतली नाही आणि घातली नाही असं झालं. आणि इथे इवा मॅडम तिच्या डॅडीला ओवाळतायत. कसं असतं, मुलं आपली कॉपी करतात, आपण जे जे करतो ते मुलं करतात आणि हे सत्य आहे. मी ओवाळल्यानंतर तिचं काहीच काम नव्हतं ओवाळायचं, बट तिनेही ओवाळलं आणि डॅडींच्या पाया पडल्या. बट आमच्याकडे पद्धत आहे की मुलींकडून पाया पडून घेत नाहीत, वडील असो भाऊ असो कोणी असो, ते मुलींच्या पाया पडतात. सो इवाचे डॅडी इथे तिच्या पाया पडत होते आणि तिचं असं होतं की नको डॅडी, तुम्ही मोठे आहेत.
एनिवे, त्यानंतर आम्ही खूप सारे फटाके फोडले. मी शक्यतोवर कधी कधी मूड असेल ना तर फटाके वगैरे फोडते, बट शक्यतोवर फोडत नाही. कधी कधी असतं की यार जाऊ दे नको, कंटाळा करते मी. बट माझ्या नणंद बोलली की नाही यार आता आपण फोडायला पाहिजे, आपण असंच प्रत्येक वर्षी नाही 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 बोलतो. सो इवाच्या डॅडीला आम्ही खूप सारे फटाके आणायला लावले आणि एक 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 फोडले. रील्सही बनवल्या. रील्स तर मी तेव्हाच लगेचच पोस्ट केल्या होत्या. ब्लॉगला जरासा लेट होते कारण ब्लॉगला कसं एडिट करणं वगैरे खूप वेळ लागतो, <clears throat> त्यामुळे जरा लेट येत आहेत. आणि खूप मजा केली. तेवढ्यात इवाचा ड्रेस पण फाटला आणि इवाने काय केलं म्हणजे झालं काय की फटाके आम्ही फोडत होतो, इवा तिचे तिला फे फटाके फोडत होती. आता एके ठिकाणी फटाके फोडा आणि हा ड्रेस, त्यानंतर रील शूट करा, फोन सेट करा, सगळ्या इतक्या घाईगडबडीमध्ये मी तिच्याकडे लक्ष दिलं नाही आणि चुकून ना तिने चप्पल वगैरे घातली नव्हती. माझंही ध्यान नव्हतं, इवाच्या डॅडीचंही ध्यान नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता समोर तिच्या पायात काहीच नाही. <clears throat> आणि असंच कुठलं तरी झाड चक्री फिरत वेळेस त्याचे जे आग असते छोटीशी ती तिच्या पायाला लागली आणि तेव्हा तिनं मला काहीच बोललं नाही. नंतर जेव्हा हे सगळं झालं त्यानंतर मात्र इवा बोलली की मम्मा मला पायाला काहीतरी लागलं आहे. जेव्हा मी चेक केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिला एक चांगला सर्कलमध्ये असा चटका बसलेला आहे आणि मध्येपर्यंत तिची स्किन जळाली. जोपर्यंत हे सगळं चालू होतं तोपर्यंत मॅडमनी काहीच बोलले नाही. घरी गेल्यानंतर ती इतकी रडायला लागली. मग काय घरी जाऊन मग नंतर तिला क्रीम वगैरे लावली. मग आता तिला तापही चढला आणि दुसऱ्या दिवशी तर सकाळी आम्हाला जायचं होतं भाऊबीजेचं. त्यानंतर तिने शूज घातले इथे एका क्लिपमध्ये मला दिसतंय ते, पण कुठे कसं लागलं माहिती नाही. तिलाही काय आठवत नाही कारण ती खूप वेळापासून फटाके फोडत होती. आणि असं होतं जेव्हा आपण रील शूट करतो, सगळ्या गोष्टी एकदाच करत जातो ना, तर असं काहीतरी घडतंच. आणि आज नको ते घडलं. माझी इच्छा नव्हती की इवाला गावाकडे गेल्यानंतर असं काही व्हावं, कारण कसं आहे लहान मुलं आहेत ते पटकन आजारी पडतात. त्यानंतर घरी आले, तिला लागल्यानंतर ती खूप रडायला लागली, चेंज केलं. आणि ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी ही रांगोळी काढली होती, कशी दिसते नक्की सांगा. आणि मला जायचं होतं त्यामुळे मी पाच वाजताच उठले होते. भाऊ लगेचच मला सात आठ वाजता घ्यायला येणार होता. माझे दोन्ही भाऊ आले होते आणि आजच माझे जाऊ आणि माझे दिरे आले होते सकाळी सकाळी. सो लवकर सगळं आवडलं आवरलं. ही इवाची कझिन आहे. मस्तपैकी रांगोळ्या काढल्या दोन्ही दोन्ही दारामध्ये आणि त्यानंतर माझे भाऊ आले आणि समोर बघू शकता माकडं पण आले होते. आमच्याकडे खूप फळांची झाडं वगैरे आहेत, तर आम्हाला नेहमी लक्ष द्यावं लागतं कारण ते नेहमी येतात आणि फळं तोडून घेऊन जातात. मी लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलं असेल, हे माझे सासरे आहेत ज्या त्यांना हकलवून टाकतायत. सो त्यानंतर मग मी माझा भाऊ आला, त्यानंतर निघाले. निघाल्यानंतर थोडीशी तब्येत दोघींची खराब होती, इवाची तब्येत ठीक नव्हती आणि माझीही नव्हती. आणि सकाळी उठल्यामुळे अगदी झोपेमध्येच होतो.
इवा तर अगदी गाडीमध्ये बसल्याबरोबर झोपली तर पोहोचेपर्यंत उठलीच नाही. तिलाही सर्दी, ताप, खोकला होता. आणि अशा प्रकारे सासरची जी छोटीशी ट्रिप होती दोन दिवसाची ती संपलेली आहे. आता इथून पुढे माहेरचे ब्लॉग्स येतील. आणि माझे हाल बघा कसे झालेले आहेत. सकाळी खूप लवकर आंघोळ केल्यामुळे मी स्वतःलाच पारशी समजत होते, कारण मला असं वाटतच नव्हतं की आंघोळ केली. खूप खूप अंधारात आंघोळ केली. आणि आता इथे मी थांबलेली आहे जेवण करण्यासाठी. चार पाच तास लागतात माहेरला जाण्यासाठी. सो जेवण करून मी आता जाईन माहेरी आणि त्यानंतर तुम्हाला तिथलेच vlog पाहायला मिळतील. चला, आजचा vlog मी इथेच संपवते. आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या vlogमध्ये. Thank you for watching. Bye.